नमस्कार मित्रांनो, मी सुदाम वंजारे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अळूची पानं व त्याचे आहारातील महत्त्व. मित्रांनो, अळूच्या पानाची भाजी ही आपल्यासाठी खूप ही आरोग्यदायी आहे. अळूच्या पानाची भाजी जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला पोटाच्या सर्व समस्यांपासून कायमचा आराम मिळेल. जसं की अपचन होणे, ॲसिडिटी होणे, त्याचबरोबर पोट साफ न होणे, या प्रकारच्या समस्या या अळूच्या पानाच्या भाजीमुळे पूर्णपणे नष्ट होतात. त्याचबरोबर या अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ई असते, ज्यामुळे आपली नजर वाढण्यास मदत होते, डोळ्यांच्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर पोटात जर गॅस तयार होत असेल तर अशा वेळेस अळूची पानं व त्याची साल काढून त्याचं काढा तयार करायचा आहे व तो काढा कोमट झाल्यानंतर त्यात थोडं गावरान तूप टाकून तो काढा घ्यायचा आहे. यामुळे पोटातील गॅस तयार होणे ही समस्या तुमची पूर्णपणे नष्ट होईल. शरीरावर पित्त उभारलेले असेल तर अशा वेळेस या पानांचा रस 1 चमचा, त्याचबरोबर त्याच्यासोबत जिरे जे आहे त्याचं चूर्ण तयार करून ते 1 चमचा असं दोन्ही समप्रमाणात घेतल्याने तुमच्या शरीरावरील पित्त पूर्णपणे नाहीसे होण्यास मदत होते. तर या अळूच्या पानामध्ये ॲमिनो ॲसिड असते, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या नष्ट होण्यास मदत होते. त्याचबरोबर पोटात चुकून केस गेलेला असेल तर ही अळूची पानाची भाजी खाल्ल्यामुळे ते केस जळून जाते, म्हणजे त्या केसाचं पाणी होतं. तर मित्रांनो, हे आहेत अळूच्या पानाचे काही आरोग्यदायी फायदे. तुम्हालाही काही आरोग्यदायी फायदे अळूच्या पानाचे जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला जरूर लाईक करा.